आज लागली बाजरी नीट कराय. काल केलं तर गहू नीट इथं बाहेर ठेवलं, रातच दळून आणलं. बाजरीचं ही दोन्ही संघ द्यावा म्हणलं होतं, दळून नीट केलेलं दिसलं का आणलं तेवढंच दळून. बाजरीचं बी पीठ संपलंय आता, तर बाजरी म्हणलं नीट करावे. जरा उन्हात घातली होती आणून अजून इथं ठेवली. बाजरी नवीच आहे, आपल्याला काय औंधा झालीच नाही. एकात घेतली होती 2-3 नाही हा 2-3 क्विंटलच घेतली असेल. मग तीच बाजरी नवी आहे, हिरवीगार, काय किडा नाही मुंगी नाही, काड्या ही आहे त्या एखादा खडा आहे का बघायचं, कारण चुकून ही बाजरी करताना खडं गेलेला असते त्याच्यात. हो काही एक खडा निघला एवढा. मी तर फरशी पुसून घेतली होती, झाडून काढली, ह्याच्यावर आता हे केलंय आणून लगेच कुणाला येऊ दिलं नाही वरण, तिथंच लगे बाजरी आणून हे केली, नीट केली. कारण खाली नीट केलं का तिकडं माती खडं जात्यात त्यात अजून, म्हणून इथंच करायला बसली बाजरी नीट. एवढं भरायचं, त्यात तांदूळ थोडंसं टाकायचं, कारण तांदूळ टाकलं का नाही तर लय हिरव्यागार उगराट भाकरी दिसत नाही त्या, जरा पांढऱ्या उठते त्या. बाजरी नीट करताना कायम आम्ही त्यात तांदूळ मिसळतोच. म्हणलं जरा बाजरी नीट करून ठेवावी, कारण येळ भेटेल तसं तसं थोडं थोडं करावं लागतंय. झालं आता कडूस पडायला लागलं का अजून शर्टासनी बाटूक टाकले घरामागचं आणून, पुन्हा तिची पाड काढायची बाहेर, भाऊजी मसरं बांधली का शर्ट थोडा वेळ सोडतात इकडून, पुन्हा चिपाड काढायची, वागर लोटायची, आली शर्ट का अजून मिळवायची. गेले त्या 8 शेळ्या, 8 शेळ्या गेले त्या, पुन्हा त्यांना चारायचं करायचं. शेळ्यासनी बी मकान हाय बघा आता. काय गहू आल्या तर राशनचं कुचकं झारायचं, पोरासनी बी बारक्या शाळेत मिळलं होतं अंगणवाडीचं, ते बी कुचकायचं सारं म्हशी किड ही झालेलं किडल्या ते तीच उन्हाला लावून त्यातलं म्हशी किड मारून शरदासनी तीच चारतोय. का करायचं, शरदाला बी घातल्याशिवाय करडाला दूध येतंय का? आणि दुधाशिवाय करडा आहे ती का? तानी करडा आहे ती. अजून त्यांना 8-8 रोज झालं नाही, त्यांना लागतं या करड सारी एका वागरत कुंडली का बी ओळखू येत नाही ती, म्हणून शरडा करडांच्याच गळ्यातनी कंड बांधले ते. कंड म्हणजे असल्या जुन्या साड्या, केशरी साडीचं कंडा बांधलाय ती ती अमक्या शेळीची, गुलाबी साडीचा कंडा बांधलाय ती अमक्या शेळीची, अशा करून खुणा कराव्या लागते त्या. जनावर तर काय सोपं आहे. तिकडं मस्त जरा शर्ट बिर्ड पाचताना केला असता व्हिडिओ, पण कॅमेरा धरायचं कोण, आता स्टँडला लावलाय या, तिथं कसं 17 ठिकाणी बाहेर शर्ट काढायची बांधायची, निमी आत निमी बांधायची, असं करावं लागतंय. त्यामुळं धरायचं कोण. अंकिता जाते शाळेत, संचाला बी आली का आपलं खायला बसते ती, त्यामुळं तिकडे शरडा करडाचं दावाय मिळत नाही. बाजरी नीट करते तर बरं बसावा हिथंच. एका जागेला बसला असलं म्हणजे टँडला बिंडला लावा येतं या, असं असतंय. ही बाजरी एकात घेतली त्यात तसलं काय आळ्या किडं लागून म्हणून हो का हे पांढरं असलं टाकले त्यात औषध दिसतंय का नाही त्यात कोणाटा छोटं छोटं आहे तर खडं ती बी काढावं लागतंय बघलेला. आता मोकळंच टाकले वाटतं त्यांनी, म्हणजे घरगुतीच घेतली होती एका शेतकऱ्याची इथं बाजरी बरं का शेजारी आमच्या इथं. पण त्यांनी इकायची नाही म्हणून त्यांना स्वतःसाठी भरून ठेवली होती कणगीत, पण आम्ही मागितली म्हणून त्यातलीच 2-3 क्विंटल त्यांनी दिकली आम्हाला. नाहीतर ती बी इकायची नाही म्हणली होती, आम्हाला लागते घरी. घरी झाली नाही आपल्याला काय करायचं. त्यांची आहे तिकडे लवणातनी रानं, तिकडे पाणी हाय, डबऱ्याची काळी रानं हाय ती बिना पाण्याच्या बी त्यांच्या बाजऱ्यात आपलं हाय माळाला भांड्या. तरी आता ही मातीमध्ये भरली तवा मागच्या उन्हाळ्यात म्हणून जरा बरं हाय ह्यात, नाहीतर कशाचं पीक झुर करतं रानात बी. मस्त हाय नशिबानं चांगलं हसत खेळत राहावा करावा. काय करायचं, भाऊजी बी संतापल्यावानी करायला लागल्यात. सकाळी त्या भावाभावाचंच तुम्ही लागलं होतं. आता काय करायचं, तुम्ही लागलं कुणासाठी, कुठल्या गोष्टीसाठी? आता असं ताईला वाढ वाटतंय. मग भाऊजी म्हणते तर तिला आणायचीच नाही आता, तिला गेल्यापासून मी य माघारी य माघारी म्हणतो या, तिला जायचं कळलं आणि यायचं कळत नाही का म्हणते ते. आता कसं करायचं, मी तर ये य म्हणून तिच्या मागं फिरून आली, पण असं चालतंय का तिला माघारी घ्यायचंच नाही म्हणून? हा, पण तिला बी कळाय पाहिजे माणूस कशासाठी सांगतय, चांगलं सांगतय का वाईट सांगतय. आपण मध्ये बोलाय जावा आपल्यालाच काय तर म्हणतेली, तू गेलतीस काय आलती का म्हणतेली ती. मी फक्त लांबनं बघतेय ऐकतेय कानानं गप बसतीया. कुणा मोहर तोंड उघडाय नको काय नको, काय करायचं. ताईला बी कळलं पाहिजे जरा लय नाही थोडं. शर्ट मी आता पाठीत बाजरी भरायला लागलेली बघून वरडायला लागली, कारण गहू चारतो ना पाठीतच त्यांना संध्याकाळी, म्या करून वरडायला लागली ती. हे असलं भ्या वाटतंय, असलं औषधाचा खडा दिसला का, कशाचं औषध आहे कशाचं नाही, आपल्या बिपल्याला काय होईल का वाटतंय. तर ह्यात भरती पाटी आहे, ही पाटी पाहिलीची आहे, ह्यात पाट्या भरती. आणि पुन्हा ह्यात अर्धीभर पाटी तांदूळ मिक्स केलं का बास होतं. 3 पाटी आणल्या होत्या मी, अर्धी भर पाटी मिक्स केली का मग बस होतं. 3 पायल्या बाजरी दिली का 15 दिभर, 15 दिला जास्त जाते, कारण गहून बाजरी मिळून असली ना 15 दिला जाते. आता ही दळणं करून किती दिवस झाले, कव्वा केली ती दळणं, महिना होऊन गेला आता. अजूनपर्यंत पीठ होतं, अजून तरी थोडं आहे पीठ आहेच अजून थोडं त्यातलं. गव्हाचं सपलं होतं तेवढं बी आणलं, ती बी आणलं रात्री दळून. आता बाजरीचं बी नीट करून बाहेरच ठेवते, म्हणजे आणतेली सांच्या बिंच्याला दळून. लागतंय घरात खायला, लेकरं बाळा हाय ती. रानातल्या वस्तीला उसण्याला जाऊन पर वाटतंय का, हाय तर वर नीट नीटकं करावं लागतंय. दळणं भराडणं बाया माणूस करतोय. या ताईला कंच्या भाषेत समजावा आणि कंच्या नाही तर मला कळना झाले. मेन म्हणजे मला किती बी काय जरी बोलली तरी बी वाटतंय जीवाला आपापल्या लेकरा बाळात यावा, आपला आपला परपांचा सुखी करावा. उगाच चार चौघात हसू होणे. पुन्हा ह्या भाऊजीने घ्यायचा टोकाचा निर्णय, तिनं पुन्हा पाय जरी त्यांच्या पाया जरी पडली तर ती माणूस पुन्हा ऐकल मला तर वाटत नाही. कारण आजचा राग म्या लग्न झाल्यापासून ह्या दिराचा राग मी आज पहिल्यांदा बघितला. इतक्या रागात भाऊजी होता आज, कारण मी इतका राग कधीच बघितला नव्हता. ह्या नवऱ्याचा राग तर बघत होती मी, पण नवऱ्यापेक्षाही जास्त राग हाय दिराला हे मला आज कळलं. माणूस काय करतंय, आती झाल्यानंतर माणसाला संताप येतोय, राग येतोयच. किती जरी माणूस शांत असलं ना, समोर काय गोष्टी अशा घडल्या की माणसाला राग येणं साहजिकच आहे. आणि त्यांच्या रागाचा अंत बघू नको ताई तू. सूचना करतोय आम्ही तुला, कारण ती राग कुठवर जाऊन बसेल सांगता येणार नाही. निदान मग तू तुझ्या आई वडिलांच्यात तरी जा, अशी हिंडू नको रस्त्यानं. रस्त्यानं हिंडत बसणं बरोबर नाही. रस्त्यानं हिंडायचं, कुठल्या पण माणसाच्यात राहायचं हाय का बरोबर? तू आई वडिलांच्या घरी जा, कुणाच्यात बी जा, पर जा.